Periods कोणते? अभी मैं कुछ बोल नहीं सकता, no comment.
Okay.
No comments. No comments. No comments.
Okay, periods बद्दल काय माहिती? नाही माहिती तुला?
काही दिवस फक्त मग आईला त्रास नाही द्यायचा, आराम जास्त करू द्यायचा किंवा म्हणा कळायला लागलं की आता सध्या आईचा मूड ऑफ आहे.
तेव्हा असंच अचानक जेव्हा उठले तेव्हा लक्षात आलं की सीटला कुठेतरी ब्लड लागलं आणि आजूबाजूला सगळी माणसं, शी यार हे काय असं.
माहिती मिळाली आहे, तिकडून पण मिळते, गर्लफ्रेंडकडून पण मिळते, सगळीकडून मिळते.
नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Update MH. मित्रांनो, मासिक पाळी अर्थात Periods महिन्यातून काही दिवस चालणारी ही नैसर्गिक प्रक्रिया, पण तिच्या भोवतीचं शांततेचं आणि अंधश्रद्धेची भिंत ही काही कित्येक वर्षांपासून ढासळू शकलेली नाही. आपल्या आजीच्या काळामध्ये मुलींना Periods आले की त्यांना वेगळ्या खोलीत बसवलं जायचं, किचनमध्ये जाऊ नको किंवा लोणच्याच्या बरणीला हात लावू नको किंवा देवपूजा करू नको, देवळात जाऊ नको यासारख्या अंधश्रद्धा पाळल्या जायच्या. किंबहुना त्या काळामध्ये मासिक पाळी किंवा Periods हा शब्द उच्चारणं सुद्धा निषिद्ध समजलं जायचं. यानंतर आला आपल्या आईचा काळ. थोडं विज्ञान आलं, शिक्षण आलं आणि Periods बद्दल थोडं का होईना पण बोललं जाऊ लागलं, पण तेही कुजबुजतच. म्हणजे आजही जर आम्ही मेडिकल स्टोअरमध्ये सॅनिटरी पॅड आणायला गेलो तर तेही जुन्या वृत्तपत्रामध्ये गुंडाळूनच दिलं जातं. मग आज दोन हजार पंचवीसमध्ये एकविसाव्या शतकामध्ये Periods बद्दल तरुणाईची काय मानसिकता आहे, तरुणाई Periods बद्दल काय विचार करते? आज आमची तरुणाई मंगळावर जाण्याच्या गोष्टी करते, ए आयच्या जगात वावरते आहे, पण पिरियड सारख्या नैसर्गिक गोष्टीबद्दल ती काय विचार करते? आजही तरुणाईमध्ये त्याबद्दल शांतता आहे का, हे जाणून घ्यायचा हा विशेष प्रयत्न.
रौनक सिंह.
अच्छा, मराठी समजतं?
हाँ.
अच्छा, तर Periods बद्दल तुला काय माहिती आहे?
Periods कोणते?
Periods कोणते? आपको कौन से Periods पता है?
um, एक मिनट, क्लिक कर सकते हो, मतलब कट कर सकते क्या? मतलब मेरे को स्पीड बता.
नहीं, आप बोलो, आपको Periods के बारे में क्या पता है? Periods.
अभी मैं कुछ बोल नहीं सकता, no comment.
Okay, Periods
No comments. No comments. No comments.
Okay, Periods बद्दल काय माहिती? नाही माहिती तुला?
No comments.
Okay, तर हे आपण जाणून घेतोय तरुणाई आहे आणि Periods बद्दल काय माहिती आहे त्यांना, हे आपण पाहतोय.
माझं नाव हार्दिक.
अच्छा, Periods बद्दल काय माहिती आहे तुला?
Periods बद्दल खूप काही अवेअरनेस नाही आहे, पण तरी थोडीफार आहे. जसं काय माहिती तुम्हाला?
अच्छा, तू तुझ्या घरी कोण कोण आहे, म्हणजे काय कुटुंबात कोण कोण आहे?
म- माझी आई आणि मी आणि माझा भाऊ.
अच्छा, तर तुमच्या घरी Periods बद्दल चर्चा होते का कधी?
चर्चा होत नाही, पण आता एक सामान्य ज्ञानामुळे तेवढं कळायला लागलं आहे आणि त्याच्या वा- हिशोबाने वागतोय आम्ही.
हा. अच्छा, तर मग काय काळजी वगैरे विशिष्ट घेता का तुम्ही आईची? म्हणजे
विशिष्ट नाही म्हण विशिष्ट अशी नाही म्हणणार, पण जितकी घेऊ शकतो किंवा जसं की काही दिवस फक्त मग आईला त्रास नाही द्यायचा, आराम जास्त करू द्यायचा किंवा म्हणा कळायला लागलं की आता सध्या आईचा मूड ऑफ आहे किंवा आईला बरं नाही वाटत आहे, तेवढं
जसं की? हं. तेव्हा कळतं की तुम्हाला आईचे Periods चालू आहेत.
तेवढं आता नॉर्मल कळायला लागलं तर आम्ही फक्त ते तेवढी काळजी घेतो की जे आप आमच्याकडनं होऊ शकतो आम्ही आमचे काम करून घ्यावे, आईला घरकामात मदत करावी आणि एक्स्ट्रा आमच्यामुळे त्रास नको व्हायला ह्याची काळजी घेतो आम्ही.
अच्छा. अच्छा, तर मग कॉलेजमध्ये असताना मित्रमैत्रिणींमध्ये Periods बद्दल चर्चा होते का?
चर्चा होत नाही, पण आता जसं तुम्हाला म्हणलो की म्हटलं की त्याच्या हिशोबाने फक्त कळायला लागलं तर त्या मैत्रिणीला त्याच्या हिशोबाने वागणूक द्यावी किंवा त्रास नको व्हाय- होऊ द्यावा आपल्यामुळे, किंवा कळतंय तिचा मूड ऑफ आहे किंवा मूड चेंज होतोय त्याच्यामुळे आपल्याला त्रास नको होऊ द्यावा, त्याच्यामुळे आपण रिॲक्ट नाही करावं, तेवढी काळजी घेतो आम्ही फक्त.
अच्छा, बरं मग मला सांग, Periods मध्ये कोणते प्रोडक्ट्स वापरले जातात? सॅनिटरी पॅड सोडून दुसरं काही माहिती आहे का तुला?
एवढा ज्ञान नाही.
काही माहिती. दादा, नाव काय आहे तुझं?
अरे मला कुठं
This is a reality. Okay. Hello दीदी, नाव काय आहे तुझं?
समीक्षा.
अच्छा, तर काय शिकते आहेस तू?
Forensic science.
अच्छा, तर Periods बद्दल तुला knowledge असेल बरोबर? तर Periods बद्दल तर तुला काय वाटतं, तुम्ही जेव्हा मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये बसलेले असता त्यावेळी यावरती काही चर्चा होतात का?
होतात.
अच्छा, कशा काय उद्देशाने होतात किंवा काय चर्चा असतात त्या?
नॉर्मली जसं बोलतो तसं.
बोलतो तसंच. अच्छा, तर मग मला सांग, तुमच्यामध्ये अवेअरनेसशी रिलेटेड चर्चा होतात का काही?
नाही, असं नॉर्मल.
अच्छा, मुलं चर्चा करतात का?
नाही.
मुलं नाही चर्चा करत. अच्छा, तर मग मला सांग, Periods मध्ये जे वापरणारे वापरले जाणारे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल सॅनिटरी नॅपकिन सोडून तुला आणखी काही माहिती आहे का?
टेम्पॉन.
अच्छा, आता आणखी एक प्रश्न आहे माझा की घरात Periods बद्दल कधी काही चर्चा झाली का? घरी कोण कोण असतं?
आई.
आई. आणि फक्त आईशीच चर्चा होते, बाकी घरी चर्चा होत नाही Periods बद्दल?
हं. नाही.
अच्छा, तर आणखी काही विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेऊयात.
हं.
नाव?
आफिया भी।
अच्छा, तो तर तुम्हाला काय वाटतंय Periods बद्दल काय वाटतंय? आत्ताची जी परिस्थिती आहे, कॉलेजमध्ये चर्चा होते का Periods बद्दल किंवा या विषयावरती?
होनी तो चाहिए।
तो होती है
काइंड ऑफ नहीं शायद।
अच्छा.
लड़कियां करती है, लड़के नहीं करते।
अच्छा, तर मग तुमच्या घरी कोण कोण असतं?
My mom, my father and me, बस।
अच्छा, तर मग घरी चर्चा होते का कधी Periods बद्दल?
<laughs> Not really.
कधीच नाही. अच्छा, तर मग तुम्ही ज्यावेळेस मेडिकलमध्ये पिरियडसाठी सॅनिटरी नॅपकिन खरेदी करायला तुम्ही जाता की आणखी कोण जातं?
मैं खुद।
खुद. अच्छा, घरी कधी कोणी आणून दिलंय का?
आ, नहीं, जब से हुआ है मैं खुद ही ऐसा पूरा लेके आती हूँ।
अच्छा, तर मग मेडिकलमध्ये ज्यावेळेस आणायला जाता सॅनिटरी नॅपकिन्स त्यावेळी काही ऑकवर्डनेस असतो का किंवा काही असतं का असं? अच्छा, तर काय वाटतंय Periods बद्दल चर्चा व्हायला हवी?
होनी चाहिए.
कोणत्या उद्देशाने, कोणत्या दृष्टीने?
अवेयरनेस होनी चाहिए कि ये नॉर्मल है, उसको थोड़ा जैसे हमें पेन होता है उसके लिए थोड़ा अवेयरनेस की थोड़ा सबको अपने अपने टाइप का पेन होता है, एक्सट्रीम भी लो भी, उसके लिए थोड़ा कंसेशन, सेंसिटिविटी होनी चाहिए सोसाइटी में.
अच्छा, तर मग असं कधी जाणवलंय की की तुमचे मित्र आहेत किंवा घरचे आहेत तर तुमच्या Periods काही विशेष काळजी घेतली जाते?
रोना आ जाता है तो <laughs> कर लेते हैं.
अच्छा.
फ्रेंड्स वगैरह. अभी की जनरेशन थोड़ा सेंसिटिव है इस चीज़ों को लेके, सो they understand. पर अ, जैसे हमारी पहले की जनरेशन थी वो इतना ओपन अप नहीं थी, तो I think that's good.
जसं की तू म्हटलंयस की मुली बोलतात पण मुलं नाहीत चर्चा करत, याचं कारण काय वाटतंय?
हाँ, उनके लिए वो नॉर्मल नहीं है और जिनके लिए है तो I guess उनका फीमेल इन्फ्लुएंस होना, फिर वो चर्चा कर सकते हैं शायद.
Periods बद्दल काय माहिती आहे?
नाही. नाही बोलू शकत.
नाही माहिती? नाही बोलू शकत. ओके, ठीक आहे.
लाजा लागला तो.
तर दादा, Periods बद्दल काय माहिती आहे?
चांगला काहीतरी विषय असला असता तर बोललो असतो राव. छान छानच विषय आहे, पण बोलता नाही येणार ना काही असं.
मग हा विषय कसा? अच्छा, माहितीच नाहीये Periods बद्दल, काहीच नाही माहिती.
काहीतरी माहिती आहे, Periods बद्दल माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे. मग सांगणार काय? काहीतरी दुसरं विचारा, ते सांगतो.
अच्छा, घरी कोण कोण असतं?
अं, वडील, आई, अं, तीन मोठे भाऊ आणि बहीण.
अच्छा, तर घरी कधी चर्चा झाली आहे का Periods बद्दल?
अरे दुसरं बोलणं ग, दुसऱ्याबद्दल काहीतरी सांगतो ना. हाच विषय बोलायचा का आपल्याला?
हो नाही.
हा, हाच विषय बोल.
तुम्हाला हाच विषय शूट करायचा आहे का?
हा,
म्हणजे असं नाही आहे काही वेगळा विषय, ठीक आहे. काय असं हा वेगळा विषय घेतला म्हणूनच ठीक आहे.
काय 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 काय?
असा वेगळा विषय नाही आहे काही.
हा
ठीक आहे, हा विषय असा कॉमन व्हायलाच पाहिजे, याच्याबद्दल चर्चा झालीच पाहिजे.
हा, पण मग चर्चा करायला इतका ऑकवर्डनेस का?
हा, तेच ना मग.
का हे विचारते.
आता ते का असतात, प्रत्येकाचे माइंडसेट वेगवेगळा असतो, त्याच्यात काय. हा.
अच्छा, तर मग तुम्ही कॉलेजला येता बरोबर? तर कॉलेजमध्ये आता मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, तर त्यांच्यामध्ये कधी चर्चा होते का? घरी जाऊ दे.
हो, इथे होतं चर्चा आहे. इथे कॉमन वाटतात, इथं
अच्छा, का- काय दृष्टीनं? हा, अच्छा, कॉमन वाटतात कॉलेजमध्ये चर्चा.
कॉमन वाटतात.
अच्छा, तर मग काय चर्चा होतात?
फ्रेंड आहे ते सांगतात, समजा प्रॉब्लेम असला काही असलं तरी.
अच्छा, मग त्यावेळेस तुम्ही मैत्रिणीची काही विशेष काळजी घेता का?
हा, सहज.
जसं की?
जसं की आता समजून घेणे, थोडं काळजी, थोडं काळजी गिळजी वाटतेच समजा, समजून घेणे.
नाव काय आहे तुझं?
धनश्री.
अच्छा, तर तुला काय वाटतं, आता कॉलेजमध्ये येतेस तर इथं Periods विषयी काही चर्चा होतात का?
अ, हो, आमच्या ग्रुपमध्ये तरी साधारणतः भरपूर चर्चा होतात Periods बद्दल आणि डायरेक्टली मित्रांना आम्ही सांगतो की सध्या Periods आहेत तर आपण जाऊया गोबा गोगा बाबा टेकडीला वगैरे, नंतर कधीतरी जाऊया. अ, पण काही मुलं असतात जे की कॉमन नाही बोलत, क्लासमध्ये नाही बोलत किंवा मग अ, जास्त करून विचारत नाहीत की बाबा काय प्रॉब्लेम असतो, किंवा मुलांना माहिती नाही की काय त्रास असतो आपल्याला एक चार पाच दिवसामध्ये.
हम्म.
अ, तर अ, आपण काही काही मुलांना बोलायला गेलो तर ते बोलतील देखील, पण आपल्या जवळचेच असे असतात की समजून नाही घ्यायचं, ठीक आहे सगळ्यांनाच होतं, मग तुलाही सहन करावं लागेल, मग तू एवढं करूच शकतेस, अशा सगळ्या गोष्टी.
अच्छा. घरी क- कोण कोण असतं मग?
अ, घरी सगळीच होल फॅमिली आहेत, आई वडील आजी.
घरी मग कधी चर्चा झालेली आठवते का?
हो, घरातही.
अच्छा, घरी मग Periods विषयी काय मानसिकता आहे?
अ, माझ्या घरात तरी सगळं नॉर्मल वातावरण आहे. असं काही नाही की तुम्हाला वेगळं बसावं लागेल किंवा तुम्हाला या गोष्टीला हात लावता येणार नाही, ताट उचलून ठेवावं लागेल किंवा असं काही नाही आहे. सगळं नॉर्मल वातावरण आहे.
हा, जसं की तू म्हणलीस आजी आई सगळे आहेत, तर आजीची आणि आईची या दोन्ही Periods बद्दलची मानसिकता वेगळी वाटते का?
अ, सगळ्यात पहिल्यांदा तर अ, आई तरी थोडीशी उन्नीस बीस असते कधीतरी, पण आजी त्यापेक्षा एकदम नॉर्मल आहे.
अच्छा.
थोडंसं उलटं वातावरण असं म्हणता येईल आपल्याला. पण अ, एक आजीची मानसिकता आम्ही टोटली चेंज केली आहे की कुठंतरी होती ती, की तिला सांगून की आता आपण सध्या कुठल्या शतकात आहोत या सगळ्या गोष्टी सांगून आपण बऱ्यापैकी आता हे बदललं आणि माझ्या घरात तरी हे नॉर्मल वातावरण आहे.
अच्छा, नक्कीच.
हं.
तर मग आता Periods बद्दल काही ऑकवर्डनेस असतो बोलायला मुलांमध्ये म्हणू शकतो, कारण आपण एकविसाव्या शतकामध्ये वावरतो आहोत. तर तुला काय वाटतं, याबद्दल चर्चा होणं गरजेचं आहे का आणि का?
बरोबर. अ, चर्चा तर झालीच पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा जे कोणी शिक्षक आहेत आणि कॉलेजमध्ये जी कोणी मोठी फॅकल्टी म्हणून काम करतात, यांनी तर अ, पसराव म्हणजे सगळीकडे केलाच पाहिजे. सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे, माहिती दिली पाहिजे. नेमकं Periods म्हणजे काय? जे प्रत्येक दर महिन्यात मुलीला येणारी गोष्ट आणि ही कितपत योग्य आहे, त्याचा वापर पुढे चालून कसा होतो आणि अ, याची पुरेपूर माहिती ही प्रत्येक मुलाला झालीच पाहिजे आणि त्यांनीही त्यावर एक प्रतिक्रिया म्हणून चांगली गोष्ट केली पाहिजे.
अच्छा, नक्कीच. तर असं तू असं म्हटलीस की आमच्या घरी प- पूर्ण नॉर्मल वातावरण आहे Periods विषय वगैरे, मग असा कोणता एखादा अनुभव आहे की जिथं तुला वेगळं वाटलं की काही क- घरी सोडून किंवा बाहेर कुठे काही वेगळं जाणवलं या गोष्टीबद्दल?
हं, हं. हं. अ, एक अलीकडचीच एक पाच सहा महिन्याखाली अ, मुंबईला जात असताना ट्रेनमध्येच Periods आलेले आणि अ, त्या टाईमला अ, होतं कधी-कधी की आपल्याला नाही समजत लवकर, गोष्टी लक्षात नाहीत. तेव्हा असंच अचानक जेव्हा उठले तेव्हा लक्षात आलं की सीटला कुठेतरी ब्लड लागलं आणि आजूबाजूला सगळी माणसं आणि अ, एक साईडलाच माझ्या एक काकू होत्या. पण त्यांनी पण जे रिएक्शन दिलं की शी यार हे काय असं, तेव्हा कुठेतरी वाटलं की हिला सुद्धा ही गोष्ट आहे, तरी पण ही आपल्याबद्दल ही ही भावना कधीपासनं? सो काकू असून देखील.
काकू असून.
आणि काही लोकांचं असं होतं की ठीक आहे आपण सपोर्ट करूया कारण ही गोष्ट होतेच. काही माणसांना पण हे माहिती होतं, पण तिने तसं रिएक्ट केलं होतं. सो ही पण गोष्ट आहे आपल्या इकडे सोसायटीमध्ये.
तर अ, घरी कोण कोण असतं तुझ्या?
कोणाच्या?
तुझ्या घरी कोण कोण असतं?
मी सध्या रूमवरती आहे.
नाही, घरी कुटुंब असेल ना एक?
हो, पप्पा मम्मी.
आणि तुम्ही तिघच असता का?
अं, पप्पा मम्मी.
गर्लफ्रेंड आहे?
नाही.
गर्लफ्रेंड नाहीये. अच्छा, तर तुला Periods बद्दल काय माहिती आहे?
चाललोय मी आता, लेट झालं.
अच्छा, नाव काय आहे?
अरे.
नाही बसू शकतो. मी काही इतके अवघड प्रश्न विचार नाही न- विचारणार नाहीये किंवा काही सिलेबसचे क्वेश्चन नाही विचारणार आहे, फक्त गप्पा मारायचे.
हाँ, एक नंबर, बेहतरीन.
काय नाव आहे तुझं?
Ask him, ask him, ask him.
नाही नाही.
I am from foreign countries. Yeah yeah.
Name, your name?
Huzaif Ahmed.
Huzaif Ahmed.
Yes yes.
अच्छा, what do you know about periods?
Which periods?
Which periods about do you know?
The lectures and all.
अच्छा, any other periods, menstrual cycle?
Yes yes.
Hindi आती है आपको?
No no, I am not that fluent.
अच्छा ठीक है, बात कर सकते हो, हम समझ सकते हैं.
I am not that fluent, I am telling you.
नहीं, हम समझ लेंगे.
This- this- this smart guy.
हम समझ लेंगे.
You.
अच्छा ठीक है, आप अ, क्या आ, आप क्या पढ़ते हो?
You should ask.
अच्छा.
You should ask.
तो आपका नाम क्या है?
Sahal Yafai.
अच्छा, तो कहा क्या ना, अ, क्या पढ़ते हैं आप?
Pursuing computer engineering.
अच्छा, तो आपके घर में कौन कौन होता है?
Uh, four, I have four siblings, two sisters and two uh, brothers.
अच्छा.
And mom dad also.
और गर्लफ्रेंड है?
नहीं.
गर्लफ्रेंड नहीं है. अच्छा, तो आपको Periods के बारे में कुछ पता है?
नहीं.
कुछ भी पता नहीं है. आपके घर में अ, आपने बताया जैसे कि दो अ, बहनें हैं, मम्मी है, तो उनके उनके भी Periods आते होंगे, तो उसके बारे में कुछ पता है?
नहीं.
अच्छा, कुछ भी पता नहीं है. कुछ अ, घर पे डिस्कशन वगैरह होते हुए सुना है आपने?
नेवर.
अच्छा, सोशल मीडिया पे कहीं सुना होगा?
हाँ, सोशल मीडिया पे वो पिक्चर भी देखा था मैंने.
कौन सा पिक्चर?
वो अक्षय कुमार की मूवी थी.
पैडमैन.
पैडमैन.
Padman movie.
Yes.
तो आपको उसके बारे में कुछ नॉलेज होगा ना?
हाँ, कि वो टाइम पे मतलब इतना अवेयरनेस नहीं थी चीज़ों के बारे में.
हाँ.
बट अभी अच्छा खासा अवेयरनेस.
तो अब कॉलेज में अ, जो दोस्त होते हैं उनके बीच कुछ डिस्कशन वगैरह होता होगा, टॉपिक निकलता होगा? कुछ भी नहीं निकलता?
नहीं.
कुछ भी नहीं निकलता. तो आपको क्या लगता है, इसके बारे में अवेयरनेस होनी चाहिए?
नहीं. Yes yes, hundred percent.
अ, क्यों होनी चाहिए?
क्योंकि अच्छा है, I think we have to know.
Why we have to know?
कि वो मतलब क्या सफ़र कर रहे हैं.
अच्छा.
And it's good for us also.
अच्छा, तो आपने देखा कि आपके ही कुछ दोस्त हैं यहाँ पे, जब Periods का नाम सुनते हैं तो वो थोड़ा ऑकवर्ड हो, हो, होने लगते हैं या फिर बात करना नहीं चाहते, तो ऐसा क्यों लगता है?
It's strange topic for us, we never discuss.
Strange Topic कभी भी डिस्कस नहीं हुआ?
Topic. नेवर.
तो आ, आप में से क- कई लोगों की गर्लफ्रेंड होगी या फिर बनेगी शायद, आपकी शादी होगी, तो आपको नहीं लगता इसके बारे में आपको पता होना चाहिए?
यस, शादी तो होंगी ज़रूर.
हाँ.
बट यस, मालूम होना चाहिए.
तो उनकी उनके बारे में पता होना या फिर उनकी केयर करना ज़रूरी नहीं समझते?
ज़रूरी है, ज़रूरी है, बट अब मैं इसके बाद से.
अच्छा, तो ऐसा आपको लगता है कि आप सिर्फ शादी होगी इसलिए पता होना चाहिए या फिर बहन है घर पे या फिर मम्मी है?
नहीं, बहन है, बहन है, मम्मी, उनके वास्ते भी और शादी के वास्ते भी, और एक ऐसा ह्यूमन कि ये चीज़ पता होना चाहिए.
पता होना चाहिए. अच्छा, तो अ, मम्मी है या फिर बहन है, उनको आपने कभी ट्राई किया कि भाई उनको कोई तकलीफ है या फिर कोई चिड़चिड़ हो रही है, तो आपको नहीं लगा कि भाई इनको कोई तक, तकलीफ है, हमने हेल्प करनी चाहिए?
इतना डीप में नहीं मालूम वो चीज़ के बारे में कि
अच्छा, सब छोड़ो सब छोड़ो, रील्स देखते हो?
यस।
रील्स देखते हो इंस्टाग्राम पे? उस पे कुछ इन्फ्लुएंसर्स होते हैं जो Periods के बारे में, मतलब गर्लफ्रेंड की कैसे केयर करनी चाहिए, चॉकलेट देना चाहिए, ये करना चाहिए, वो तो देखे हैं वो रील्स?
हाँ हाँ, देखा।
तो वो देख के नहीं लगा कि भाई अपनी मम्मी को भी देना चाहिए कभी चॉकलेट या फिर अपनी बहन को भी देना चाहिए?
मतलब इतना ओपनली नहीं है अपने फैमिली के साथ में।
ओपनली? हाँ, अच्छा, ओपनली इस पे डिस्कशन कभी भी नहीं हुआ?
डिस्कस कभी नहीं, नेवर।
अच्छा, जो भी हुआ है उनमें होता है, आपके सामने नहीं होता है।
हाँ, वो लोग नहीं।
अच्छा, ठीक है, thank you so much. Hello दादा, काय नाव आहे तुझं?
ओम थोरात.
ओम थोरात. काय शिकतोय?
B B A.
B B A. कोणतं वर्ष?
मी सेकंड इयर आता.
सेकंड इयर आहे.
हो.
अच्छा, तर मग अ, तुझ्या घरी कोण कोण असतं?
सगळे घरचे.
एक मिनिट, दोन मिनिटांनी कॉल उचलशील प्लीज?
हो, बोला.
तर घरी कोण कोण असतं?
घरी मम्मी, पप्पा, भाऊ, मोठा भाऊ, छोटा भाऊ, सगळे.
अच्छा अच्छा, तर मग गर्लफ्रेंड आहे?
गर्लफ्रेंड आहे.
काय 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 काय
ए. <laughs> मुंबईला आहे.
गर्ल अच्छा, तर आहे.
मुंबईला आहे भाऊ.
तर मला सांग, आता तुम्ही मित्रांमध्ये बसलेले असतात, मित्रमैत्रिणींमध्ये बसले असतात, काय विषयांवरती चर्चा होते? मी बसू शकते इथे?
हो, बस. काय नाही, असंच अं, काय करायचं आज, अं, काय नाही, कसं आता कुठं जायचं आहे.
काय विषय असतात? सगळे विषय सांग असं नाही म्हणत आहे मी, पण काही असे एकंदरीत काय विषय असतात?
काय नाही, असंच आम्ही बोलतो, भेटतो, कॉलेज नाही आपलं, लेक्चर नाही करत, बसतो निवांत, घरातून येतो, बाकी काही नाही, असंच फिरतो आम्ही.
अच्छा. हम्म. अच्छा, तर मग मला सांग, Periods बद्दल कधी ऐकलंय का?
हो.
अच्छा, काय माहिती आहे Periods बद्दल?
माहिती आहे, आता असं सांगू नाही शकत, पण माहिती आहे.
अच्छा, तर थोडं तरी काहीतरी माहिती असेल ना तुला?
हो. माहिती आहे, सगळं सगळं माहिती आहे, पण अं, कसं आहे, असं बोलू नाही शकत ना सगळ्यांसमोर.
सगळ्यांसमोर बोलू नाही शकत.
हा.
अच्छा, तर मग मला सांग, तुझ्या घरी मम्मी सुद्धा आहे किंवा तुझी गर्लफ्रेंड सुद्धा आहे, तर त्यामध्ये कधी चर्चा होतात का Periods बद्दल?
हो. अं, मम्मी सोबत तर नाही होत, पण गर्लफ्रेंड सोबत तर होती.
अच्छा, तर मग काय तुमच्या म्हणजे तिची काळजी घेतो का त्या काळामध्ये किंवा तिचा बिहेवियर वगैरे काही चेंज?
काळजी वगैरे सगळं. नाही, तिची काळजी घेतो, बाकी म्हणजे तिला जे हवे सगळं देतो.
अच्छा.
हो, म्हणजे पाच त्या पाच सहा दिवसात एकदम चांगली केअर वीर सगळं.
अच्छा, तर मग मला सांग, आता तुमच्यामध्ये चर्चा, मित्रांमध्ये कधी या गोष्टींवरती चर्चा झाली आहे का?
हो. मित्रांमध्ये तर नाही होत.
मित्रांमध्ये कधी चर्चा होत नाही. सोशल मीडिया पाहतो? इंस्टाग्राम आहे?
हो.
तर त्याच्यावरती कधी रील्स पाहिल्यात का या Periods बद्दल?
बघितलंय.
अच्छा, तर मग त्याबद्दल तुमच्या चर्चा नाही होत किंवा त्याच्याबद्दल त्यामधून तुला काही माहिती मिळाली का कधी?
अं, माहिती मिळाली आहे, तिकडून पण मिळते, गर्लफ्रेंड कडून पण मिळते, सगळीकडून मिळते.
अच्छा, तर मग आता तू म्हटलास की गर्लफ्रेंडची काळजी घेतो, पण मम्मीला कधी म्हणजे असं वाटलंय की बाबा मम्मीचे पिरियड चालू आहे तर तिची काळजी घ्यायला हवी किंवा ती थकलेली वाटतीये?
हो, म्हणजे घेतो ना, मग मम्मीची पण काळजी घेतो. मम्मीला असं वाटलं कधी तर मग मम्मीला कधी काम करू नये वाट, म्हणजे सांगतो की काम नको करू, असं नको करू, तसं.
हम्म. तुमच्या घरी कधी चर्चा होतात का या विषयावरती?
माझ्या?
हा.
नाही, माझ्या घरी नाही होत.
नाही होत.
नाही.
तर मग मला एक गोष्ट सांग, Periods मध्ये सॅनिटरी नॅपकिन्स हा प्रॉडक्ट सोडून दुसरा आणखी काही माहिती आहे का तुला?
दुसरं नाही.
Swami Dhage Patil.
Dhage Patil. अच्छा, काय शिकतोय तू?
First year civil.
First year civil. कुठला आहे तू?
इथंच प्रॉपर.
इथलाच आहे. अच्छा, मग घरी कोण कोण असतं?
फॅमिली, आई, वडील, भाऊ, चौघ जण आहे.
अच्छा अच्छा, गर्लफ्रेंड आहे?
नाही नाही नाही, सिव्हिलला नाही.
गर्लफ्रेंड नाहीये. अच्छा, सिव्हिलला गर्लफ्रेंड नाहीये?
नाही, सिव्हिलला नाही, नाहीच आहे, मुलीच नाही.
सिव्हिलला मुलीच नाहीये म्हणून गर्लफ्रेंड नाहीये का?
हां हां.
अच्छा, तर मग मला सांग, आता तुमचा मित्र मैत्रिणींचा ग्रुप आहे का?
नाही, पोरं पोरच सध्या तरी.
सगळे पोरं पोरच आहेत.
हो हो.
अच्छा, तर घरी जसं की म्हणलास, मला सांग तुला Periods बद्दल काही माहिती आहे का?
नाही.
काहीच नाही माहिती?
नाही, म्हणजे लेडीजचं असतं तेवढं माहिती, पण नाही माहिती जास्त.
जास्त काही माहित नाही. कधी सोशल मीडियावरती रील्स, अवेअरनेस काही पाहिलंय?
नाही.
कधीच नाही पाहिलंय.
स्क्रोल करतो ना, टाइमपासचेच रील जास्त आहे.
अच्छा, तर मग मला सांग, क- म- आता म- घरी मम्मी आहे तर असं नाही का वाटलं की बाबा आपली मम्मी सुद्धा एक स्त्री आहे तर तिला सुद्धा Periods येत असतील, तर त्याबद्दल कधी काही वाटलं नाही जाणून घ्यावंसं?
नाही.
नाही वाटलं. अच्छा, तर तिची काळजी घ्यावी किंवा असं काही जाणवलं की बाबा त्या दिवसात काहीतरी वेगळं बिहेवियर आहे किंवा काहीतरी असं वेगळं?
नाही नाही, नॉर्मल आहे ना.
नॉर्मल. अच्छा, ठीक आहे, thank you so much. काही मेडिकल्समध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. एका मेडिकलमध्ये आहे. दादा, नाव काय आहे तुमचं?
भूषण काकडे.
अच्छा, तर किती वर्षापासून आपलं मेडिकल आहे इथे?
आमचं चौदापासून मेडिकल आहे इथं, दोन हजार चौदापासून.
अच्छा अच्छा, तर दादा, आता आपल्या मेडिकलमध्ये सॅनिटरी नॅपकिन्स विकले जात असतील तर ते खरेदी येणाऱ्यांची संख्या महिलांची जास्त असते की पुरुषांची?
फ्रिक्वेन्सी सांगायला झालं तर दोघेही सारखंच राहता, पण लेडीजची संख्या जास्त राहते मुल पुरुषांपेक्षा समजा.
अच्छा, तर मग सॅनिटरी नॅपकिन्स जास्त विकले जातात, अ, तर मग आणखी काही प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत का पिरियड्सच्या संदर्भातले?
हां. नाही, आपल्याकडं सॅनिटरी नॅपकिनच आहे.
आहे. मग अ, दुसरे प्रोडक्ट्स मागणारे व्यक्ती येतात का काही, किंवा मागणी असते का?
नाही, त्यात नाही.
नसते. अच्छा, तर सॅनिटरी नॅपकिन्स ज्यावेळी तुम्ही देता त्यावेळी अशी काही अ, मागणी असते का की बाबा तुम्ही आम्हाला असंच द्या असं?
आ, नाही, आता ते घेण्यावर डिपेंड्स करतं ते. कोणाचं काही म्हणणं राहतं, समजा कोणाचं म्हणणं राहतं विस्परच पाहिजे, कोणी म्हणतं मला प्रोईजच पाहिजे.
हा हा. तर ते देत असताना तर ते असं म्हणतात का कॅरी बॅगेतच घालून द्या किंवा पेपरमध्ये रॅप
ते हा, पेपर रॅप करून द्यावं लागतं.
कंपल्सरी?
नाही, मग द्यावंच लागतं ना ते, आपल्याला पण चांगलं नाही वाटत ना ते, त्यामुळं आम्ही पण रॅप करूनच देतो.
अच्छा, तर तुम्ही मग असं देतच नाही, अ, रिकामं देतच नाही विदाऊट न्यूज?
नाही, एक तर मग तुमच्याकडे बॅग असली तर तुमच्या बॅगमध्ये, नाही तर मग रॅप करूनच द्यावं लागतं आम्हाला.
अच्छा, तर ते तसं द्यायला का
अ, नाही, द्यायला काही अडचण नाही, पण घे- समोरचं घेत नाही ना.
घेत नाही तसं दिलं तरी?
हां, तसं घेत नाही.
तर पुरुष ज्या वेळेला अ, ते सॅनिटरी नॅपकिन मागायला येतात तर त्यांच्यात काही ऑकवर्डनेस असतो का किंवा त्यांना काही असं वाटतं का?
नाही, ऑकवर्ड काही होत नाही त्यांना.
अच्छा.
रेग्युलर घेऊन जातात सगळे, काही अडचण नाही.
तर मित्रांनो, आज आपण महाविद्यालयीन तरुण तरुणी यांच्या Periods अर्थात मासिक पाळीबद्दल काय प्रतिक्रिया आहेत, काय मानसिकता आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि लक्षात आलेली परिस्थिती खरंच काळजी करण्यासारखी आहे. आपला जन्म ज्या गोष्टीपासून होतो, जिथून आपल्या जन्माची कहाणी सुरू होते, त्याबद्दल जर आपल्याला इतकी लाज वाटत असेल किंवा बोलायला आपण इतके ऑकवर्ड होत असू, तेही एकविसाव्या शतकात, तर खरंच तुम्हालाही वाटतंय का यासाठी अजून जागरूकता असणं गरजेचं आहे? एकविसाव्या शतकात आमची मुलं अ, मंगळावर जाण्याची वगैरे स्वप्न पाहतायत, ए आयच्या तंत्रज्ञानाचा वापर करतायत, पण त्यांना महिलांच्या रोजच्या आयुष्यातील महिन्यातले चार दिवस ज्यांची ती नैसर्गिक प्रक्रिया आहे तिच्याबद्दल बोलायला जर लाज वाटत असेल तर नक्कीच बदल हा घडण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात तुमच्यापासून करणं गरजेचं आहे. अशाच काही विशेष विषयांवरील रिपोर्टसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा.